कुमठ्याच्या जय हिंद सांस्कृतिक मित्र मंडळाचा अनोखा उपक्रम. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत स्वखर्चातून पाचशे एक झाडांचे केले वृक्षारोपण. कुमठे येथील जय हिंद सांस्कृतिक मित्र मंडळाच्या जागरूक कार्यकर्त्यांनी एक अनोखा सामाजिक उपक्रम राबविला. आपली सामाजिक बांधिलकी जपत मंडळाने मणेराजुरी येथील कोड्याचे माळ शिंदेवस्ती येथे रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुमारे एक लाख रुपयांच्या किमतीच्या पाचशे एक झाडांचे वृक्षारोपण केले. मंडळाचे संस्थापक कैलासवासी किसनबापू जाधव यांच्या स्मरणार्थ हा वृक्षारोपणचा कार्यक्रम घेण्यात आला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फक्त वृक्षारोपण करणेच नाही, तर जोपर्यंत झाडांची पूर्ण वाढ होत नाही तोपर्यंत नियमित झाडांना खत पाणी घालून पूर्ण संगोपन करण्याचा संकल्प केला आहे. त्यानुसार कार्यकर्त्यांनी आपापली जबाबदारी उचलली आहे. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत मणेराजुरी ग्रामस्थांच्या वतीने तसेच सरकार ग्रुप शिंदेवस्ती यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.